नाही त्याला.
ते वास्तव्य होतं, त्या वास्तव्याप्रमाणे कर्ण वागला, कारण त्याचा शब्द होता. त्या शब्दासाठी कर्णालाही प्रयत्न करावे लागले.
अंगराज, म्हणे तू या तुझ्या मित्राला शब्द दिला होतास, मग मला सांग रे, या विश्वाच्या ठाई दिलेला शब्द महत्वाचा की स्त्रीचं चारित्र्य महत्वाचं? माझ्या प्रश्नाचं उत्तर मला हवंय.
स्त्री चारित्र्यही महत्वाचं.
मग स्त्री चारित्र्य जर महत्वाचं असेल तर या स्त्री चारित्र्याचे झेंडवडे या संपूर्ण हस्तिनापुरात तुम्ही का उडवता?
मग याच क्षणी आता श्रेष्ठ तुम्ही आहात, या गोष्टीचा निर्णय आता तुम्ही घ्या.
निर्णयच मी आता देण्यासाठी इथं आलोय. भानुमती, दोषी हा तू नाहीस, या दोषी हा सुयोधन नव्हे, या दोषी हा अंगराज कर्ण नव्हे, या दोषी आहे तो हा देवव्रत भीष्म आहे. दोषी आहे तो फक्त हा देवव्रत भीष्म आहे. त्याला कारण आहे, दोष मी तर कुणाला देणारच नाही, कारण मला अधिकारच नाही तो. दोष मी स्वतःला दिला, याला सुद्धा कारण एकच आहे, यांच्यावर संस्कार मी घडवले, वेळोवेळी परोपरिणाम सांगण्याचं कर्तव्य मी केलं, पण त्या कुठेतरी कर्तव्यात, त्या संस्कारात कुठेतरी देवव्रत भीष्म कमी पडला. पण भानुमती, स्त्री तत्व काय आहे? देवव्रत भीष्म कधी अमान्य करणार नाही. अगं, स्त्रीचं चारित्र्य म्हणजे काचेच्या भांड्यासारखं असतं. त्याला जर एकदा तडा गेला ना तर तो कधी जोडता येत नसतो. अगं, स्त्री म्हणजे कोण आहे? या विश्वातील साक्षात आदिमायेचं स्वरूप म्हणजे स्त्री आहे. अगं, स्त्रीपासून या विश्वाची निर्मिती झालेली आहे. या विश्वात जो जो मनुष्य प्राणी जन्माला आला आहे तो त्या स्त्री तत्वापासूनच जन्माला आलेला आहे. आणि त्या प्रत्येकानं त्या स्त्रीचं महत्व जाणायला हवं. आतापर्यंत स्वतःच्या स्त्री तत्वासाठी तू झटलीस, स्वतःच्या अस्तित्वासाठी झटलीस, आणि म्हणूनच भानुमती, तुला या स्त्री तत्वाला त्या देवव्रत भीष्माचे लाख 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 प्रणाम.
आज माझ्या स्त्री तत्वाला प्रणाम करून माझ्या स्त्री तत्वाचा महिमा या अखिल विश्वात तुम्ही ठेवला. म्हणतात ते खोटं नाही. माणूस आपल्या पोकळ धमकावणीच्या शब्दानं आणि पोकळ पराक्रमाच्या जीवावर मोठा होत नसतो.
तर या विश्वात त्याला आदराचं स्थान निर्माण करण्यासाठी तुमच्यासारख्या कर्तृत्ववान व्यक्तीची गरज असते. आज तुमच्या कर्तृत्वानं तुम्ही श्रेष्ठ ठरला आणि म्हणूनच तर आमच्यासाठी तुम्ही पितामह आहात. आपल्या आज्ञेचा अवमान मी करणार नाही.
पोरी, हा तुझ्या मनाचा मोठेपणा झाला. अगं, तू आतापर्यंत स्वतःच्या आज्ञेत वावरते आहेस, त्याला कारण काय माहितीये का? तुझ्या बापानं तुझ्यावर घडवलेले उचित संस्कार. तू स्त्री तत्वासाठी झटलीस, स्वतःच्या बापाच्या मान सन्मानासाठी झटलीस आणि ज्याप्रमाणे भानुमती तू स्वतःच्या बापाच्या कर्तृत्वासाठी आणि त्याच्या मान सन्मानासाठी झटलीस ना, तोच आदर्श या विश्वानं याच्या पुढे ठेवायला हवा. पण भानुमती, मी क्षमा तुझ्याकडे एकाच गोष्टीसाठी मागितली. अगं, ज्या स्वतःच्या पराक्रमावर मी आतापर्यंत माझं अस्तित्व निर्माण केलं, तेच अस्तित्व कुठेतरी या माझ्या पुराने डागाळण्याचा प्रयत्न केला. एका स्त्री तत्वाचा अपमान त्यांनी केला आणि म्हणून तुझ्यासमोर हा देवव्रत भीष्म नतमस्तक झाला. पण बाळ, आता तुझी इच्छा काय?
पितामह, माझ्यासारख्या अबलेची आता इच्छा काय असणार?
हा.
धर्माचे पुरस्कर्ते तुम्ही आहात, धर्मज्ञ तुम्ही आहात. धर्म तुम्ही सुद्धा पूर्णपणे जाणता आहात.
हा.
एका पुरुषानं एका स्त्रीच्या हस्ताला धरून फरफटा फरफटा ओढत स्वयंवर मंडपातून नेल्यानंतर ती स्त्री फक्त आणि फक्त त्या पुरुषाचीच व्हावी, हा धर्म नाही.
निश्चितच.
हे तुम्ही सुद्धा पूर्णपणे जाणता आहात.
पूर्णतः जाणतो.
आणि म्हणूनच तर तुमच्या दुर्योधनाला जर वाटत असेल की त्यांनी स्वतःच्या स्वबळावर माझं अपहरण करून घेऊन आले, त्याचा अर्थ मी त्यांचाच स्वीकार करावा असं नाहीये. आता या क्षणी जर माझा निर्णय घेण्याची जर वेळ आली असेल तर माझ्या स्त्री जातीचा अपमान या दुर्योधनानं केलेलाच आहे आणि अपमानित झालेलं मुखकमल मी माझ्या पित्याला दाखवू शकत नाही. ज्या अर्थी त्या भरलेल्या स्वयंवर मंडपातून मी बाहेर पडले, त्या अर्थी स्वतःची जबाबदारी आता मलाच घ्यावी लागणार आहे. स्वतःचा निर्णय आणि स्वतःच्या जीवनाचं ध्येय सुद्धा मलाच गाठावं लागणार आहे. माझं ध्येय आता मला एकच सांगतं, ज्या हस्तिनापुराची धुरा तुमच्यासारखा एक धर्मज्ञ प्रशासक सांभाळतोय, अशा पितामहांच्या छत्रछायेखाली त्यांची स्नुषा म्हणून वागण्यासाठी मी आनंदानं तयार होईल.
तुझी इच्छा तू प्रदर्शित
फक्त आणि फक्त तुमच्या स्वाभिमानासाठी, तुमच्या योग्यतेसाठी.
शबास.
मी या तुमच्या दुर्योधनाबरोबर विवाह करण्यासाठी तयार आहे, पण यामागे माझी फक्त एक अट आहे.
हो?
एकच.
कोणती?
आतापर्यंतच्या संघर्षात माझ्या या जीवाभावाच्या सखीनं मला साथ दिली. प्रत्यक्ष स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धगधगत्या रणकुंडात तिने उडी ठोकली. स्वतःचे पंचप्राण पणाला लावून त्याची ढाल करून या भानुमतीसाठी जी साक्षात रणरागिणी झाली ती माझी ही सुप्रिया. माझ्या जीवनाचं सुख आणि हित साधत असताना या माझ्या रणरागिणीला मी कशी काय विसरेन? आणि माझ्या जीवनाचं सुख साधत असताना माझ्या सुप्रियेचं सुख व्हावं असं मला वाटतं. आणि म्हणूनच माझं दुर्योधनाशी लग्न होण्यापूर्वी माझ्या सुप्रियेचं लग्न दुर्योधनाबरोबर व्हायला.
भानुमती, आतापर्यंत शब्दानं ताडण केलंस, मान्य केलं. भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी स्वतःच्या झालेल्या अपमाना प्रित्यर्थ तुला मी घेऊन आलो. माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, ज्या अर्थी हस्ताला धरून घेऊन आलो, अर्थात जबाबदारी माझी आहे. भानुमती, किती जरी कुशला दिलीस तरी नितांत प्रेम माझं तुझ्यावर आहे. ध्यानी मनी स्वप्नी चिंतनी आचरी शयनी भोजनी मी फक्त तुला आणि तुला पाहिलं. भानुमती सारखी फक्त देखणी नव्हे तर शौर्य मंडित स्त्री माझ्याही अर्धांगिनी व्हावी, माझी सहचारिणी व्हावी, ही स्वप्न मी रंगविली. आणि म्हणून त्या स्वप्नांना तळा इतरत्र दुसऱ्या स्त्रीच्या सहकार्याने मी होऊ देणार नाही. मी फक्त तुझा आणि तुझा.
दुर्योधन, या तुमच्या भावनेचा मी सन्मान करते, आदर करते. तुम्हाला तुमच्या जीवनात माझ्याशिवाय इतरत्र कुठल्याही स्त्रीला जर स्थान द्यायचं नसेल, फक्त आणि फक्त माझ्याशी एकनिष्ठ राहून जर माझ्याशीच संसार करायचा असेल तर या तुमच्या भावनेचा आदर करेनच.
मुळीच नाही.
पण अट म्हणून जर दुर्योधन हिच्याशी लग्न करत नसेल तर माझ्यासाठी रणरागिणी म्हणून ही माझी मैत्रीण झटली, तुमच्यासाठी रणमर्द म्हणून तुमचे मित्र झटले, मग या माझ्या सुप्रियेचा हात अंगराज कर्ण यांच्या.
मित्र नको, आता लग्न कर.
मी आता एक आता मला वाटतं मी उगाच तुझ्यासाठी आलो. हे जर असं होणार असतं तर मी इकडे आलोच नसतो.
याच्या पूर्वी सुद्धा बोलविलो.
याला कारण आहे. अरे मी माझ्या जीवनात सुखी आहे, माझी धर्मपत्नी आहे, तेवढी पुरे, त्याच्यात मी समाधानी आहे. हे भांडण नको, दुसरा कुणीतरी शोधा.
तुला एकटीला जाणार होतो, ही कुठून आली?
नाही नाही, ही कुठून आली नाही, हे तुम्ही दोघांनी घडवलेलं काहीतरी कारस्थान आहे.
मित्रासाठी केलंस, आता दुसरी सुद्धा बांधून फिरायला.
पर्याय नाहीये.
मित्रासाठी.
आता वेळही नको.
मित्रासाठी मग लवकरात लवकर
तुझी छान.
शुभमंगल.